मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद आता गावखेड्यामध्ये तापू लागलेला आहे. हिंगोलीच्या भेंडे गावामध्ये दोन गट आमने सामने आले होते, तर तिकडे नांदेडच्या रिसन गावामध्ये दोन गटामध्ये हाणामारी झाली. बघूयात आरक्षणावरनं हा वाद, हा कसा संघर्ष उफाळताना दिसतोय. हिंगोलीच्या भेंडे गावात आरक्षणाच्या मुद्द्यावरून दोन गट आमने सामने आले होते. या राड्याला निमित्त ठरलं ते जरांगे पाटलांविषयी व्हायरल झालेल्या व्हिडिओचं. 2 दिवसांपूर्वी कळमनुरीमध्ये ओबीसींचा मोर्चा पार पडला. यावेळी एका इसमानं जरांगे पाटलांबद्दल अपशब्द वापरून तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. त्यामुळे संतापलेल्या जरांगे समर्थकांनी वसमत तालुक्यातील भेंडेगाव गाठलं. यावेळी जाब विचारण्यावरून दोन गटांमध्ये चांगलीच बाचाबाची झाली.
कळमनुरी मध्ये झालेल्या मोर्चाच्या अनुषंगाने एका व्यक्तीने सकल मराठा समाज व माननीय manojjarange पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करत, शिवीगाळ करत सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल केलेला होता. संबंधितांवर माननीय पोलीस प्रशासनाने योग्य ती कायदेशीर कारवाई देखील केलेली आहे. त्या अनुषंगाने हा विषय या ठिकाणी संपलेला आहे. यानंतर कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडणार नाही आणि अशा पद्धतीच्या गोष्टी घडणार नाहीत याची आपण सर्वजण मिळून दक्षता घेऊयात.
दोन गट आमने सामने आल्यानं भेंडे गावात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, पण पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे परिस्थिती आटोक्यात आली. त्यानंतर manojjarange पाटलांचे समर्थक मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आणि व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. अखेर 3 व्यक्तींच्या विरोधात कुरुंदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला गेला आणि हा वाद निवळला.
भेंडेगाव येथील एक इसम यांनी काल OBC मोर्चामध्ये एक व्हिडिओ तयार केलेला होता आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याबाबत काही आक्षेपार्ह श्री जरांगे पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह त्यांनी त्याच्यामध्ये बोललेले आहेत असं एक व्हिडिओ आहे. त्याबद्दल त्यांनी ती विचारपूस करण्यासाठी गेले होते. तेथील काही गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि काही मराठा समाजाचे काही नागरिक यांनी तेथील सर्व लोकांना तिथून शांततेत जाण्याबाबत हे करून जे काही कायदेशीर आहे ते कारवाई करण्याबाबत सांगितल्यानंतर ते तिथून निघून गेलेले होते.
गेल्या आठवड्यात नांदेडच्या लोहा तालुक्यातील रिसन गावात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद उफाळून आला होता. संस्थाचालक मनोहर धोंडेंनी सरकारच्या GR विरोधात उच्च न्यायालयात आव्हान दिलं.
त्यामुळे धोंडे यांच्या संस्थेतून मराठा समाजाच्या पालकांनी आपल्या पाल्याचे दाखले काढण्यासाठी अर्ज केले होते. तर मराठा ओबीसी बांधवांनी सुद्धा मराठा समाजाच्या शैक्षणिक संस्थेतून आपल्या पाल्यांना काढण्याचा निर्णय घेतला होता. या घटनेमुळे गावात ओबीसी आणि मराठा समाजात वाद निर्माण झाला होता. त्यामुळे गावात शांतता प्रस्थापित करण्यासाठी एका बैठकीचं आयोजन केलं होतं. पण या बैठकीच्या आधीच गावामध्ये दोन गटात हाणामारी झाली. यात 4 जण जखमी झाले. दरम्यान गावखेड्यात मराठा आणि ओबीसी पेटत असताना दोन्ही समाजाचे नेते गरळ ओकण्याचंच काम करतायत.
अरे सबका हिसाब होगा, बराबर होगा, बराबर हिसाब होगा. शिव्या द्यायची वेळ अजून आली नाही. ज्या दिवशी शिव्या देऊ त्यावेळी ह्यांच्या अंगावर कपडे पण राहणार नाहीत. अरे जाईल तिथं दंड आपल्या अस्मिता चिरडल्या जात असतील तर तुम्हाला आम्हाला अगोदर लोकशाहीच्या भाषेमध्ये, अगोदर संविधानाच्या भाषेमध्ये आणि पुन्हा हातामध्ये कायदा हातामध्ये घेऊन ज्याला जी भाषा समजते त्या भाषेमध्ये तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.
माझी Beed जिल्ह्यातल्या मराठा समाज, ओबीसी बांधव या सगळ्याला विनंती आहे, हे जे बाहेरून कोण जे येत आहेत ना तथाकथित ओबीसीचे नेते म्हणणारे, ते मराठा आणि ओबीसी समाजात वाद लावून आणि मराठा आणि ओबीसीतल्या वादावर त्यांना राजकीय फायदा मिळवायचा आहे आणि त्यांना तिकडं कुठंतरी विधान परिषद असेल किंवा कुठलं तरी अजून काय महामंडळ काहीतरी मिळवायचंय, त्याच्यातून हे त्यांचं चाललंय असं आम्हाला वाटतं. आणि हाकेंची भाषा असेल, नवनाथ वाघमारेंची भाषा आणि अतिशय तुच्छ आणि खालच्या दर्जाची, त्यांना राजकारणातल्या मर्यादा संकेत सगळे ओलांडलेत. त्याच्यामुळं आता मराठा समाजाने ठरवलंय येणाऱ्या काळात ते जसं बोलतील त्याच्या तोडीस तोड जशास तसं उत्तर आम्ही द्यायला सुद्धा तयार आहेत.
मराठा असो की ओबीसी किंवा आणखी कोणताही आपला समाज घटक, हे सारे आपलेच आहेत. त्यामुळे सर्व समाजांसाठी समन्यायी धोरण अवलंबणं हे शासनाचंही कर्तव्य आहे. अशा परिस्थितीत समज गैरसमजांना दूर करण्याची प्रमुख जबाबदारी राज्य सरकारची आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यात कोणाचं दुमत नाही, पण इतरांच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये हे सुद्धा तितकंच खरंय, जेणेकरून भविष्यात दोन समाजात तेढ निर्माण होणार नाही. Beed हून उदय नागरगोजे, नांदेडहून राजीव गिरीसह संतोष भिसे, हिंगोली, pudhari news.